गोरगरिबांसाठी राजू भैया जयस्वाल यांचा दिलासा, सात हॉस्पिटलशी थेट समन्वय. गोरगरीब, गरजू आणि मायबाप जनतेसाठी दिलासादायक बातमी असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसैनिक राजू भैया जयस्वाल यांनी विविध आजारांवरील उपचारांसाठी सात नामांकित हॉस्पिटलशी थेट बोलणी करून ठेवली आहेत. राजू भैया जयस्वाल यांनी की ज्या रुग्णांचे उपचार शासकीय योजनेत किंवा अत्यल्प खर्चात होऊ शकतात, अशा रुग्णांसाठी मी स्वतः पुढाकार घेतला आहे. रुग्णांनी थेट हॉस्पिटलमध्ये जाण्यापूर्वी माझ्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांची योग्य सोय करता येईल. या उपक्रमांतर्गत खालील हॉस्पिटलशी समन्वय साधण्यात आला आहे. जे जे plus hospital, doctor Jeevan sir Rajput. Sunshine hospital, physician doctor Azim Nadeem, Patel lodge समोर, बीड bypass. Sigma hospital, doctor Umesh Takalkar, Shahanur Miya Dargah road. Shivkala Netralaya, doctor Hina Thakur, डोळ्यांच्या विशेष शस्त्रक्रियेसाठी. सुहाना हॉस्पिटल, डॉक्टर मुलाणी, दातांच्या आजारांवर अल्प खर्चात उपचार. रुनवाल हार्ट केअर, डॉक्टर श्रेयश रुनवाल व डॉक्टर श्रद्धा रुनवाल, हृदयविकार, अँजिओप्लास्टी व बायपास. जीवन अमृत हॉस्पिटल, सिडको, डॉक्टर मनोज तोष्णीवाल, ब्लड कॅन्सर व बोन मॅरो ट्रान्सप्लांट. गोरगरीब रुग्णांवर उपचाराचा खर्च कमी व्हावा आणि कोणालाही आर्थिक अडचणीमुळे उपचारांपासून वंचित राहावे लागू नये, यासाठी हा सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असल्याचे राजू भैया जयस्वाल यांनी भावूक होत सांगितले. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
HINDAVI न्यूजच्या माध्यमातून आज अ, राज राजू भैया जयस्वाल आपल्यासोबत आहेत. अ, भैया, काय सांगणार? आज अ, तुम्ही बघितलं तर गोरगरिबासाठी काम करता, रुग्णालयासाठी मदत, काय सांगणार?
मी फक्त एवढंच सांगेल का मी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता, आज बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे का वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. त्या हेतूने, त्या बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आज माझं मराठवाडा महाराष्ट्रामध्ये नाव आहे आणि मी कुठलंही कारण न करता माझ्या गोरगरिबाला कशी मदत होईल ते मी काम करतो. आज तुमच्या चॅनलद्वारे मी ठामपणे सांगतो, ज्या बी पेशंटनं मला जर सांगितलं का एक लाख रुपये लागते ऑपरेशनला तर काय करू, तर ते काम मी दहा वीस हजारातच करून देईन. तितकी बाळासाहेबाची ताकद माझ्यासोबत आहे. म्हणून मी आज जनतेचा चाहता आहे, गोरगरिबाचा चाहता आहे. मी कुठल्याही प्रकारचं राजकारण करत नाही, कारण राजकारण आज खूप तडीला गेलेलं आहे, म्हणजे त्याच्यावर न बोलणारं बरं अशी कंडिशन झाली. आज निष्ठावंतांना डावलण्यात येतं. दुसरी गोष्ट, आज जर निवडणुकीमधून जर पैसा हद्दपार झाला तर हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना श्रद्धांजली राहील. कारण काय होऊ राहिलं, त्या पैशाच्या जीवावर जे लोक निवडून यायला नाही पाहिजे ते लोक निवडून येते, मग विकास होत नाही. बरोबर आहे. मी आज संभाजीनगरवासियांना सुद्धा असं आव्हान करतो एक शिवसैनिक म्हणून, जो आपला रात्रंदिवस चोवीस तास गोरगरिबासाठी काम करतो, आपल्या दुःखासुखामध्ये काम करतो, त्याच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. बरोबर आहे की नाही? कारण राजकारण आज खूप खालच्या थडीला पोहोचलेलं आहे आणि तरुण माझे तरुण बांधव असतील, तरुणी असतील, त्यांना एक आपला भाऊ समजून एवढीच विनंती करतो की कुठल्याही राजकारणामध्ये पडू नका. तुम्ही आपल्या स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करा, तेवढी ताकद असली पाहिजे. कारण आज आपले आईवडील शेतात कष्ट करून स्वतःला शंभर रुपयाची बन्यान घ्यायची असली तर दहा वेळेस विचार करते आणि त्या कष्ट करून तुम्हाला इकडं शिकवल्या जातं आणि तू त्या शिकवणीचा आईवडिलाचं कसं नाव राहील त्या हिशोबाने तुम्ही संभाजीनगरमध्ये काम करता. आज क्रांती चौक इकडं तिकडं बघतो, पूर्ण वातावरण खराब झालेलं आहे. माझ्या खास करून तरुण मित्राला, तरुणीला, सगळ्याला विनंती करतो का आपल्या आईवडिलाचं नाव कसं रोशन होईल त्या पद्धतीने तुम्ही संभाजीनगरमध्ये शिकवण घ्या, सगळं घ्या, पण एक आईबापाचं नाव कमी होईन असं वागू नका. हे मी तुम्हाला त्या चॅनलद्वारे सांगतो सगळ्याला.
आज जर पाहिलं तर निवडणुकीचे सर्वीकडे रणधुमाळी आहे, पण आज जर आज तू जात असताना आपल्याला पाहिलं तर मग आपल्याला रुग्ण न करता सेवा करण्यास तुम्हाला.
बिलकुल मी चांगल्या घरचा आहे, एक रुपयाची पैशाची अपेक्षा नाही कोणाकडून. परमेश्वर मला सगळं चालवतो, देवाने सगळं काही देईल आहे. पण आता वय पन्नास वर्ष झालं आहे, पक्षाची सेवा करून करून मुंबईलासुद्धा पायी झालं आहे, सगळं काही झालं आहे. पण आज ज्याचं थोडं नाव चांगलं झालं त्याला डावलण्यात येतं. आम्ही सामान्य कुटुंबातले शिवसैनिक आहे, बाळासाहेबाच्या उद्धव साहेबाच्या आशीर्वाद आशीर्वाद घेऊन आम्ही पुढं चालतो. आम्हाला कोणासंग दुश्मनी करायची नाही. आम्हाला कितीक संघर्ष करावा लागतो संभाजीनगरमध्ये नेत्या लोकांचं मला माहीत आहे, पण मी जास्त काही बोलत नाही. बाळासाहेबाच्या आशीर्वादाने मी माझी जी व्यावहारिक लाईनचं आहे आणि मी लक्ष्मी प्राप्त आहे, त्याच्यामुळं मला कोणाविषयीच काही बोलावं वाटत नाही. पण मी जसंच तसं उत्तर देणारा शिवसैनिक पण आहे, असं नाही का इतका लगेच कमजोर आहे, आहे का नाही? एक बाळासाहेबाचे विचार घेऊन चालतो. आज माझी फक्त मान्यवरांनी एवढीच विनंती आहे का ज्या उद्धव साहेबाला, बाळासाहेबाला आम्ही दैवत मानतो, बरोबर आहे की नाही? कधी काळी आमदार खासदारकीचे बी फॉर्म त्यांनी तुम्हाला द्यायले हे लक्षात असून द्या. त्यांच्या सहीशिवाय तुम्हाला बी फॉर्म भेटले का? हे आता जे खासदार असो, आमदार असो आमचे, बरोबर आहे की नाही, जे पक्ष सोडून गेले त्यांच्या बी फॉर्म भेटले ना त्यांच्या सहीशिवाय, त्या बी फॉर्मचा विचार करायला पाहिजे, मग उद्धव बोलायला पाहिजे. का आज जर उद्धव साहेबांनी बी फॉर्मवर सही मारली नसती तर तुम्ही आमदार असते का, खासदार असते का? पण त्या कुटुंबावर बोलणं टाळावं, मातोश्रीवर बोलणं टाळावं, कुठंतरी गुरुचा आदर करावं. आपल्या आपण शिक्षणात बी समजलो असन, सगळीकडे बघतो आपण गुरुपौर्णिमा आल्यावर काय करतो हे सगळं आपण बघतो ना जवळून. पण आज त्या इतका उद्धव साहेबावर तब्येत खराब असताना चिखल फेक करता, ठीक आहे, जर त्यांना ठरवलंच असतं समजा का आपलं इकडं काही नाही, आपण इकडं बी गेलो भाजपकडं तर मालामाल झाले असते, बरोबर आहे. पण कुठल्याही पक्षा पैशाची अपेक्षा न करता आज गोरगरीब जनतेसाठी तुम्ही बघितलं असेल करोनात उद्धव साहेबांनी कसं काम केलं, चवलं एक एक कुटुंब कुटुंब बरोबर आहे की नाही, दोन लाखाची कर्जमाफी कशी केली हे बी तुम्हाला समजलं असेल. आज या सरकारनं सांगितलं होतं का आम्ही सत्तेत आली की दोन लाखाची आपण कर्जमाफी करू, भेटला का एक रुपया कोणाला तुम्ही सांगा. हां हां तुम्हाला फक्त इलेक्शन आल्यावर तुमच्या घरोघरी येते ना दहा दहा वीस वीस हजार रुपये, काऊन का त्या टायमाला तुमचे मत विकत घ्यायचे आहे ना, त्या मताच्या जीवावर राजकारण करायचं, पुढचं काही करायचंच नाही काम. तुम्ही सगळे समृद्धी महामार्ग बघा, सगळं निष्कृष्ट दर्जाचं काम झाले, सगळे रस्ते उखळते, कुठं बी पाहा संभाजीनगरमध्ये पहा कुठं पाणी साचतं, कुठं काय साचतं, बरोबर आहे की नाही. आज ज्याप्रमाणे संभाजीनगरचा विकास व्हायला पाहिजे, आज केंद्रात राज्यात सगळं सरकार संभाजीनगरमध्ये बसेल असून त्या मानाने विकास चालू नाही. आज किती संतगतीनं किती दिवसापासून काम चालू आहे संभाजीनगरच्या पाणी प्रश्नाविषयी तुम्हाला माहीत आहे, ते पाणीचा प्रश्नसुद्धा लवकर सुटत नाही, ही कंडिशन आहे. बघा श्रीम श्रीमंत माणूस वीस टक्के जो वीस तीस टक्के समाजात राहणारा माणूस आहे जो चांगल्या क्वालिटी, तो कसाही पोट भरू शकतो, पण गोरगरीब जनता सामान्य कुटुंब संभाजीनगरला पोट भरू शकत नाही. कारण असं का आज माझी आई बहीण जर कुठं कामाला गेली तर तिला दहा अकरा हजार रुपयाच्या वर पगार नाही. माझा भाऊ कुठं जर गेला तर त्याला दहा अकरा हजाराच्या वर पगार नाही. दोन्हीचे मिळून वीस हजार रुपये येते. वीस हजारात आठ हजार भाडं गेलं, तीन हजारचं पेट्रोल गेलं, भाजीपाला गेला, कपडे लत्ते, बिलकुल ते कुटुंब थोड्या दिवस राहून आत्महत्येच्या दारात पोहोचतं. म्हणून आज मी संभाजीनगरवासियांना सुद्धा सांगतो का आपण कुटुंबाची कशी काळजी घेता येईल ती घ्या, कारण आज जास्तीत जास्त आत्महत्या आपल्या संभाजीनगरच्या घाटीमध्ये होत आहे. खूप तणावग्रस्त आहे. आत्ताच एका पॉयझन घेतलेल्या पेशंटला मी म्हणजे इतकं वातावरण खराब झालं आहे का कुठलं महागाईला आळा नाही, तरुण बेरोजगारी इतकी वाढली त्याला आळा नाही, शेतकऱ्याला दिलासा नाही, पण बाकी श्रीमंतांना श्रीमंत आणि गरिबाला गरीब बनवणारं सरकार आहे हे पक्कं लक्षात आलं. तरी ठामपणे मी गोरगरीब जनतेलासुद्धा विनंती करतो की तुम्ही निवडणुकीमध्ये पैसा घेऊ नका, ज्यांनी तुमच्यासाठी काम केलं आहे त्यालाच मतदान करा, बरोबर आहे की नाही? आज पैशाच्या जीवावर सगळं विकल्या गेलं आणि त्यांनी आज एकनाथजी शिंदेचा ज्यावेळेस आम्ही सगळे युतीमध्ये होतो तर शिंदे साहेबाचा मी राईट हँड होतो, जिल्हा प्रमुख होतो संभाजीनगरचा. पण उद्धव साहेबावर संकट आल्यानंतर मी मुंबईला पायी गेलो. एकनाथ शिंदे साहेबाच्या घरी जितका माझा सन्मान झाला ना कुठंच नाही झाला. श्रीकांत दादाने मला पोहे खाऊ घातले घरी, सगळं काही आम्ही मंगेश चिवटे आम्ही सगळे सोबत होतो. पण आज उद्धव साहेबावर आमच्या पक्षावर टाईम आला म्हणून ती कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता मी परत उद्धव साहेबासंग राहिलो.
तुम्हालाही पक्षाचे काही आलेले असतील.
बिलकुल ऑफर आहे, आज बी मला मरणाची ऑफर आहे आणि कितीतरी वेळेस संकट झेलतो मी. मागच्या वेळेस बघितलं असन ते अनिल भैया चोरडे यांनी उद्धव साहेबाला गाडी देण्यासाठी आणली होती, शेतकऱ्याचं प्रतीक. तर आमच्या दानवे दादाने माझ्यावर स्टंटबाजी केली काही कारण नसताना, आहे का नाही? तरी आम्ही पक्षासोबत आहे. परवा बी आदित्य ठाकरे साहेब आलते, आदित्य साहेब आम्ही फक्त आमच्या दैवत आले म्हणून तिथं गेलो, पण दा दादाचं काय राग अनावर झाला. पण हे बघा, आकाशच्या तोंडात जरी मारली तर आम्ही दानवे साहेबाला आमच्या कुटुंबातलंच व्यक्ती समजतो ना, मारली तर चला बुवा आपल्या वडिलांनी मारला असं समजून आम्ही असं बोललो का लोकांनी? माझ्या जागी जर दुसरा शिवसैनिक असता तर आज त्यावेळेस बघितलं असं मीडियावर उद्धव साहेबासंग मला कसे बोलले ते, आज माझ्या मुलाच्या तोंडात मारली तरी आमची वागणूक बघितलं असेल तुम्ही. आम्ही फक्त संयमाने आणि गोरगरिबाचे काम करतो. आम्ही प्रत्युत्तर दिलं का दानवे दादाला? आम्ही त्यांना कुटुंबाचं समजतो. आणि ज्यावेळेस मागच्या वेळेस बी जी घटना झाली मीडियावर, उद्धव साहेब आले ते त्यावेळेस मला जे फटकारलं दादानी, ते अनिल चोरडे यांनी जीने गाडी आणली होती, तरी मला मातोश्रीवर फोन आला का आपले ते आदर्श आहे, तुम्ही जाऊन भेटा. तर आज मी अंबादास दानवे दादाच्या घरी गेलो, एक घंटा बसलो, त्यांची पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषद झाल्यानंतर दादाला जय महाराष्ट्र केला, तरी दादा माझ्या संग बोलले नाही. म्हणजे अशी काय खुन्नस आहे माझ्यात का मला मी मला डावललं जातं, पण मी तरी त्यांना आदर्शच मानतो, खरे साहेबांना आदर्श मानतो, बरोबर आहे. काहून का आमच्या पक्षाचे ते नेते आहे, नेत्याचा आदर सन्मान करणं हे शिवसैनिकाचं काम आहे. पण त्यांनी बी कुठंतरी ही जाणीव धरायला पाहिजे का इतके धक्के खाऊन बी आज.